शेडचं नियोजन त्यांचं एक नंबर आहे. शेड कशा प्रकारे बांधला जातो, म्हणजे हा पक्का शेड आहे. दूध व्यवसाय करताना पक्का शेड कशा पद्धतीने बांधला जातो, त्याच्यामध्ये गव्हाणीचं अंतर काय ठेवलं जाते, म्हशाच्या बाजूला वासरं ठेवल्यानंतर काय फायदा होतात आणि पक्का शेड बांधण्यासाठी एकूण खर्च किती येतो, त्याबद्दल संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो चला त्यांची मुलाखत आपण आणि गोट्याची माहिती घेऊया. नमस्कार दादा, तुमचा परिचय सांगा, नाव वगैरे गाव.
नमस्कार नमस्कार. आनंदा विठ्ठल पाटील शिंदे, भायगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
दादा तुमचं शिक्षण काय झालं?
दहावी झाले.
दहावी झाली. दहावीच्या नंतर तुम्ही कुठं म्हणजे समोरचं शिक्षण वगैरे घेतलं नाही, तर दूध व्यवसायच तुम्हाला नेमकं कशामुळे करावं असं वाटलं?
नाही. दूध व्यवसाय म्हणजे कसं आहे, आपल्या निगडीत शेतीला म्हणजे एकमेव धंदा म्हणजे हे दूध व्यवसाय. आणि ह्या दूध व्यवसायापासून आपल्या शेतीला मुळात म्हणजे शेणखताची आवश्यकता असल्यामुळं शेणखत आपल्या शेतीला भेटू शकते. आणि जोडधंदा दुधाचा म्हणजे कसं आहे, शेतीचे कोणतेही कामं आपले शेतीचे कामं बघत बघत तो दूध व्यवसाय करतायत.
शेतीपूरक व्यवसाय कुठेतरी, म्हणजे याच्यामधलं शेण आहे ते शेतीला भेटते आणि शेती तिकडे चांगली होऊ शकते.
हां हां आणि हे व्यवसाय करत करत शेतीचे कामं करू शकतात.
बरं, त्याच्यामुळं निगडीत वाटल्यामुळे तुम्ही हा व्यवसाय केला.
हम्म.
दादा आता हे गोटा बांधणी करताना आता हे महत्त्वाचा विषय असते, गव्हाण किती फूट ठेवायची, उंची किती फूट ठेवायची आणि म्हशीच्या नंतर तिकडं अंतर किती ठेवायचं, हे सगळं म्हणजे थोडं किचकट असते, किती ठेवायचं काय नाही ते संभ्रमात असते लोकांना.
हम्म.
तर याची तुम्ही संपूर्ण माहिती द्या. आता इकडल्या बाजूला तुम्ही जे हाईट ठेवलेली आहे,
ही आहे जी जे आहे गव्हाणीची अडीच फूट आहे.
हां, म्हणजे या जमिनीपासून
जमिनीपासून म्हशीच्या पाईपासून वरी अडीच फुटाची हाईट आहे.
म्हणजे ज्या साईडला जनावर खातात ते अडीच फूट आहे.
अडीच फूट आहे.
हां, आणि हे जे मधलं आहे, मधलं अंतर किती आहे सोडलेलं, फक्त खायचं अंतर जे सोडलेलं आहे ते,
हे मधला तीन, हे हे अंतर मधला हे दोन फूट आहे.
हां, हे दोन फूट आहे. आणि एकूण म्हणजे इथपासून इथपासून ते
हे दोन फूट, हे अर्धा फूट, हे अर्धा फूट म्हणजे अडीच फूट.
हो अडीच फूट मधला आहे आणि एकूण तीन फूट आहे नाही, या साईडपासून ते ह्या साईडपर्यंत तीन फूट आहे.
तीन फुटाचे आहे. या साईड पर्यंत तीन फुटाची गव्हाण आहे.
हां, आणि मध्ये अडीच फूट जवळपास ठेवलेला आहे.
हा, चार आठ.
या चार इंच आणि चार इंच थोडं आठ इंच गेलेला आहे.
हा,
बरं, आणि इकडल्या साईडला उंची किती आहे आता या ही जी साईड आहे,
मधली जी साईड आहे ते तीन फुटाची हाईट आहे.
हां, म्हणजे ज्या साईडकून जनावरं खातात तिकडली जी हाईट आहे ते अडीच फूट आहे आणि इकडून ज्या ठिकाणाहून आपल्याला चारा टाकायचा असते ते तीन फूट आहे. आणि मध्ये जे रस्ता तुम्ही ठेवला आहे, रस्ता किती फूट आहे?
हे दोन फुटाचं.
दोन फुटाचा रस्ता.
हा, दोन आहे, सव्वा दोन आहे समजा.
बरं, तरी थोडा रस्त्याची रुंदी कमी झाली अशी वाटते का तुम्हाला, काय अडचण?
नाही, दो एक माणूस क्रॉस होऊ शकते, दोघ जण होऊ शकतात.
हां, आणि जास्त ठेवून म्हणजे थोडं जागा वाढते.
नाही नाही, हे एवढं अंतर खूप झालं माझ्या मते, एवढं अंतर खूप झालं, कारण दुसरा माणूस जाऊ शकते काम करत, दोघ जण.
हम्म, तीन चार फुटाची काय आवश्यकता नाही, ते वेस्ट होऊ शकते कुठं अंतर.
नाही, काय आवश्यकता नाही. हा, वेस्ट होऊ शकते. हे अंतर चांगलं आहे, दोघ जण काम करू शकता तुम्ही.
किती अंतर आहे म्हणलं यामधलं?
हे दोन ते सव्वा दोन आहे, सव्वा दोन.
सव्वा दोन फूट. बरं, इकडली हे जे साईड आहे ते तीन फुटाचे आहे, इकडली जी साईड आहे ते अडीच फुटाचे आहे.
तीन फुटाचे, अडीच फुटाचे.
जनावरून ज्या ठिकाणून खातात आणि मधलं जे आहे ते जवळपास अडीच फुटाचं आहे.
हम्म.
बरं, आता इकडलं सांगा, इकडलं जे आहे आता म्हशी जे तुमच्या बसलेल्या आहेत तर इथं म्हशीपासून इकडलं अंतर किती आहे सांगा सगळं.
हम्म. ह्या म्हशीपासून इकडला अंतर दहा फूट आहे.
हम्म.
हे इथपर्यंतचा, या म्हशीपासूनचा इथपर्यंतचा दहा फूट आहे आणि तिकडं आहे ते चार फुटाचं आहे, बाहेरून एक फुटाचं, म्हणजे पंधरा फुटाच्या अंतरामध्ये म्हशीला दहा फूट आहे आणि वगाऱ्यासाठी चार फूट आहे.
हां, म्हणजे हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे म्हशीला ज्या ठिकाणी बांधलेलं आहे तिथून जे इथपर्यंत जे अंतर आहे ते दहा फूट आहे.
दहा फुटाचं,
इकडे जे वासरायला सोडलेलं आहे ते स्पेस चार फुटाचं आहे.
चार फुटाचं
बरं, आणि सगळं स्लूप वगैरे तुम्ही इकडल्या बाजूला उतार के
व्यवस्थित काढलेलं आहे. अर्धा ते एका इंचाचा स्लूप काढलेला आहे.
हम्म. त्याच्यामुळं पूर्ण या ठिकाणी त्याचं मलमूत्र जे आहे ते इकडे येते आणि तिथून समजा तुम्ही आउट बाहेर गेलेलं आहे का सगळं?
हो हो, तिकडे गेलेलं आहे.
बरं, तिथून आता ते शेतीला वगैरे जाते का तुमच्या?
हम्म. हा, शेतीला वगैरे दांडात पडतो.
बरं. गोठा बांधण्यासाठी एकूण तुम्हाला खर्च किती आला?
एक पूर्ण गोटा बेड सगट पूर्ण म्हणलं तर चार लाख ऐंशी हजार आले.
चार लाख ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
तर त्याच्यासाठी खालची जी बांधणी आहे म्हणजे त्याला भरण आपल्याकडे म्हणतो, गोट्याचं खालचं, तिथं कसं तुम्ही भरणा वगैरे कशा पद्धतीने केले?
भरण वगैरे काय आता हे धुऱ्याचं खिळफट जे निघालेलं होतं सुरुवातीला, धुऱ्याचं जे भरण आहे ते धोंड्याचं केलेलं आहे, नंतर त्याच्यावर मुरुम टाकलेलं.
बरं.
हम्म, मुरुमामध्ये नंतर आपण माप घेऊन पिलरमध्ये घेतले आणि बुडाला थोडं पिलरची साईज दिलेली आहे, पिलरच्या साईज मधून वर काढलेलं आहे.
हम्म. बरं, आता बोलताना शेड बीड काय म्हणताना इकडे तिकडे थोडं फिरून दाखवतो मोबाईल म्हणजे व्यवस्थित वाटते. तर आता हा जे इंगल तुम्ही रवलेला आहे ते ते इंगल कशा पद्धतीने म्हणजे खालच्या बेडमध्ये रवले की कसं रवले?
हम्म. नाही नाही, बेड नाही.
हां. हम्म.
मुळामध्ये आपण जे सुरुवातीला भरण टाकला होता की नाही, भरणमध्ये एक तीन फूट बंबू आपला मध्ये आहे, बुडामध्ये तीन फूट आहे आणि ते सिमेंटमध्ये कॉन्क्रीटमध्ये मध्ये आहे, त्याच्याला फुटिंग आहे वेगळी.
हम्म. हम्म. बर, तर खाली म्हणजे भरणाच्या खालीपासून तुम्ही इंगल रवत आणलेला आहे का?
हम्म. हा हो
बरं, आता हे पूर्ण तुम्ही मॅट लावलेला आहे इथं, मॅट कशामुळे लावले आहे?
हा पूर्ण. हे पावसाळ्यामध्ये आपल्याला पाणी वसाडा येऊ नये मधात,
हम्म.
हे पावसाळ्यामध्ये आपल्याला वसाडा येऊ नये मधामध्ये, त्याच्यामुळे
हम्म. आणि आता म्हणजे थंडीचा दिवस आहे, हां, हिवाळ्यामध्ये थंडी वाजण्यासाठी तुम्ही वाजू नये म्हणून तुम्ही तयार केल्या.
थंडीला थंडी वाजू शकणार. हा,
बरं, आता हे इथं पत्रा किती हाईटचा मारलेला आहे?
हे पाच फुटाचं पत्र आहे.
बरं.
हे अकरा फुटाचं अंतर आहे जमिनीपासून ते पाच फुटाचा पत्रा आहे आणि पाच फुटाची जाळी आहे, एक फुटाचं अंतर वरी रिकाम आहे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला मी मगाशी सांगलो होतो अकरा फुटाचं अंतर सांगलो होतो, ते पाच फुटाचा पत्रा आणि पाच फुटाची जाळी आणि एक फूट वरी रिकाम.
म्हणजे हम्म. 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 हां, आणि वरून थोडी हवा व्यवस्थित राहते खेळती, त्याच्या त्याच्यामुळे.
हा, खेळती राहते.
तर आता हे जे उंची आहे, एकूण उंची किती आहे शेडची मधली बाजू?
हे अकरा फूट.
म्हणजे जमिनीत या ज्या बेड पासून वरची अकरा फूट आहे, तर साधारण दूध व्यवसायामध्ये उंची किती ठेवली पाहिजे वरची मधला जेव्हा?
उन्हाळ्यामध्ये आपला शेड असल्यामुळे, पत्राचा असल्यामुळे उन्हाळा गरमीमुळे जास्त जितकं तुम्ही जास्त हाईट ठेवाल तितकं चांगलं, जनावराला गरमी होते.
हम्म. बर.
किमान म्हणजे एक अकरा फूट ठेवलं ठेवायला पाहिजे.
अकरा फूट.
तुम्ही बाजूला जे पत्रा वगैरे मारलेला आहे त्याच्यामुळे काही गरमी येण्यासाठी काय कशा पद्धतीने करता तुम्ही?
हम्म. नाही नाही, पत्रा म्हणजे गरमीसाठी नाही, आपल्या शे- मुळात कसं आहे, आपला शेतात आखाडा असल्यामुळं हे चुकाड्याचं बी महत्वाचं आहे आणि कुत्रं काही नवीन जनावर येत राहतात, हे करत राहतात, त्याच्यामुळं बी संरक्षण कामाचं आहे ना.
हम्म. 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 बरं. आता याच्यामध्ये कसं करतात, संपूर्ण लोक हे पॅक करत नाहीत, बऱ्याच जागी समजा उघड असते, तुम्ही कशामुळे पॅक केलंय?
ओपन राहत. आपला बी अर्धा ओपन आहे ना. ते आता हे जाळीवरून जी मारलेली आहे की नाही, पाच फूट खालून पत्रा आहे, पाच फूट वरून अं, हे आहे, जाळी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपल्याला ते जाळी काढल्याच्या नंतर ते
पण म्हणजे सगळं जर उघडं ठेवलं तर कुठेतरी म्हणजे बाहेरचा प्राणी वगैरे मग आतमध्ये येणं.
हा हा हा
आणि तुम्ही आता सांगितलं की इकडं सगळं ऊसाचं क्षेत्र असल्यामुळं तुमच्या भागामध्ये बिबट्या वगैरे घुसला होता, मग त्याचं कुठेतरी संरक्षण करण्यासाठी तुम्ही हे बाजू थोडी पॅक करून दोन्हीकडे दरवाजा वगैरे बंद केल्या.
हा हो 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 हा हम्म.
बरं, आता या गव्हाणीमध्ये तुम्ही पाणी पाजण्यासाठी नियोजन कसं करताय? पाणी सोडून देता का?
हो, पाणी सोडून द्यायची व्यवस्था आम्ही सोडत नाही, पण हा याच्यामध्ये व्यवस्था बेड केल्याच्या नंतर आपल्याला हे खाल्याच्या नंतर चारा पाणी सोडता येते.
हम्म. हम्म. हम्म.
आपण जसं नियोजन पाईप वगैरे ठेवलेलं आहे.
बरं, आणि तिकडल्या साईडला म्हणजे पाणी भरले काढून टाकायचं तिकडून निघून जाते.
हम्म. हा, तिकडून निघून जाते.
बरं.
हम्म.